नमस्कार मंडळी, Gavakadchyavata माझी शाळा माझी आठवण या सत्रात आपण अनेक मान्यवरांना भेटलो. तर माझा जो तिसरा टप्पा होता, त्यांच्या शाळेच्या काही आठवणी सांगाव्या असं वाटत असतील, कारण बऱ्याच मान्यवरांचे त्यांनी एपिसोड बघितलेत आणि पाहतात, तर त्यांच्याकडनं काय त्यांना काय मिळालंय का, म्हणजे प्रबोधन काय त्यांचं झालंय का, हे आपण बघूया. चला तर मित्रांनो, आज आपण साईश जितेंद्र तेलवणे यास भेटूया. तो इयत्ता दुसरीमध्ये शिकतोय, तर तो त्या-, त्याच्या काही शाळेच्या आठवणी आहेत, तो सांगण्याचा प्रयत्न करतो. तर साईश, तुला शाळेच्या आठवणी सांगायला आवडतील ना?
हा, मला आवडते.
Very good. तर आज प्रेक्षकांना आपण नमस्कार करूया.
नमस्कार, माझं नाव आहे साईश प्रियांका जितेंद्र तेलवणे. आज मी गावाकडचे Gavakadchyavata हा या चॅनलमध्ये मी माझी शाळा माझी आठ आठवण हे हे सांगणार आहे. माझ्या शाळेचं नाव आहे Holy Cross English high school. मी दुसरीला दुसरीला आहे. माझ्या मित्रांचे नाव आहे अद्वैत, अक्षित, देवांश आणि अजून आहे. मला हा मॅथ्स सब्जेक्ट आवडतो. मी या चॅनलवर प्रशांत दामले सर चा व्हिडिओ पण बघितलाय. आम-, आमच्या शाळेमध्ये ज-, जाम ऍक्टिव्हिटीज होतात, म्हणजे असं योगा होतात, अॅन्युअल डे होतं, एक्सरसाइज होतं. आम्हाला एव्ही पण दाखवतात आणि आमचं आम्ही खाली जेव्हा जातो तेव्हा आम्हाला हे पण ते असे ते रिलॅक्स वगैरे असतात, एक्सरसाइज ते शिकवतात. जसे माझे फ्रेंड्स चांगले चांगले आहेत ना, तसे टीचर पण चांगले शिकवतात. त्यामुळे मला माझी शाळा खूप आवडते. मी माझ्या शाळेमध्ये मा-, बसमधून जातो, म्हणून जसं क्लासमध्ये माझे फ्रेंड्स आहे ना, तसं माझे बसमध्ये पण फ्रेंड्स आहे. मा-, द-, दादा दीदी पण फ्रेंड्स असतात. मला माझे मम्मी पप्पा बोलतात की दुसऱ्या शाळेमध्ये जाऊ. तर मी माझ्या मम्मी पप्पांना बोललो की मला माझे, माझे फ्रेंड्स आणि माझी शाळा खूप आवडते. Gavakadchyavata या चॅनलमध्ये माझी शाळा माझी आठवण या युट्यूब चॅनलमध्ये माझा पण व्हिडिओ येणार आहे.